मिठाचं प्रमाण हे आपल्या आहारामध्ये कमी असावं. आता काही जण म्हणतील मग मीठ पूर्णपणे बंदच करावं का? तर नाही, आपल्या शरीराला मिठाची अतिशय गरज असते, त्यामुळे मीठ पूर्णपणे बंद करू नये. मिठाचं प्रमाण हे कमी करावं, नॉर्मलपेक्षा थोडंसं कमी प्रमाणामध्ये मिठाचा वापर करावा, पूर्णतः ते बंद करू नये. बाहेरील पदार्थ जसे की प्रोसेस फूड आहेत, पॅकेट फूड आहेत, यांच्यामध्ये मिठाचं प्रमाण हे अतिशय जास्त असतं, त्यामुळे असे अन्नपदार्थ खाणं टाळावेत. तेलकट पदार्थ देखील खाणं टाळावं, कारण त्यांच्यामुळे आपल्या शरीरातील कोलेस्ट्रॉलचं प्रमाण हे वाढू शकतं आणि ब्लड प्रेशरमुळे आपल्याला अधिक कॉम्प्लिकेशन होण्याची शक्यता निर्माण होते. त्यामुळे तेलकट आणि खारट पदार्थ खाणं टाळलं गेलं पाहिजे. उच्च रक्तदाबाचा त्रास असणाऱ्या लोकांना हृदयविकाराचा त्रास होण्याची शक्यता ही अधिक असते, त्यामुळे अशा लोकांनी हृदयासाठी हेल्दी असणारे असं अन्न घेतलं गेलं पाहिजे. कोणकोणते अन्नपदार्थ आहेत की जे हृदयासाठी आपल्याला हेल्दी आहेत? हिरव्या पालेभाज्या आहेत, बटाटा, टोमॅटो, बीट, गाजर, ज्या हिरव्या भाज्या आहेत, उदाहरणार्थ भोपळा, दोडका, अशा ज्या भाज्यांचा कलर हिरवा आहे त्यांच्यामध्ये पोटॅशियम, नायट्राइट्स यांचं प्रमाण हे भरपूर प्रमाणात असतं. त्यामुळे असे अन्नपदार्थ आपण आपल्या आहारामध्ये समाविष्ट केले गेले पाहिजेत. त्याचबरोबर ड्रायफ्रूट्स आहेत ते खाल्ले गेले पाहिजेत. नॉनव्हेजमध्ये तुम्ही फिश खाऊ शकता, अंडे खाऊ शकता, दूध, दुधाचे पदार्थ आहेत हे तुम्ही घेऊ शकता. परंतु एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे की आपल्या आहारामध्ये फॅटचं प्रमाण हे कमी प्रमाणामध्ये असलं गेलं पाहिजे. व्यसनांपासून दूर राहणे. व्यसन म्हणजे साक्षात यमराजांना भेटण्याची शिडी. त्यामुळे आपल्याला जर उच्च रक्तदाबावर नियंत्रण ठेवायचं असेल तर व्यसनां सर्व प्रकारच्या व्यसनांपासून दूर राहणे हे अतिशय महत्त्वाचे आहे. स्ट्रेस मॅनेजमेंट म्हणजेच ताणतणावाचं व्यवस्थापन. आपलं आयुष्य हे अत्यंत ताणतणावयुक्त आणि धकाधकीचं झालेलं आहे, त्यामुळे ताणतणावावर नियंत्रण ठेवणं हे अतिशय महत्त्वाचं आहे. त्यासाठी सर्वात महत्त्वाचं गोष्ट म्हणजे आपली झोप ही पूर्ण झाली पाहिजे. त्यासाठी तुम्ही मेडिटेशन रोज केलं पाहिजे, योगासनं, प्राणायाम हे रोज केले गेले पाहिजेत. त्यामुळे आपले स्ट्रेस लेवल कमी होते, शांत झोप लागते आणि त्यामुळे होणारा उच्च रक्तदाबाचा त्रास हा कमी होतो. आता आपण पाहणार आहोत आयुर्वेदामध्ये यावर काय चिकित्सा सांगण्यात आलेल्या आहेत. सर्वात प्रथम आहे ती रक्तमोक्षण चिकित्सा. याच्यामध्ये सिरेमधून ठराविक प्रमाणामध्ये रक्त बाहेर काढून टाकले जाते, त्यामुळे रक्तदाब हा नियंत्रणात राहण्यास मदत होते. दर तीन महिन्यानंतर तुम्ही रक्तमोक्षण करू शकता किंवा रक्तदान करू शकता, जेणेकरून आपला रक्तदाब हा नियंत्रणात राहण्यास मदत होते. त्याच्या पुढची चिकित्सा सांगितलेली आहे की बस्ती चिकित्सा. बस्ती चिकित्सा ही आयुर्वेदामध्ये अर्धचिकित्सा सांगितलेली आहे. बस्ती चिकित्सेमुळे आपला रक्तदाब नियंत्रणात राहण्यास नक्कीच मदत होते. याचबरोबर आयुर्वेदामध्ये काही औषधी चिकित्साही सांगण्यात आलेल्या आहेत. त्यांचा वापर करून योग्य आहार, योग्य दिनचर्या यांच्या मदतीने आपण रक्तदाबावर नियंत्रण नक्कीच मिळवू शकतो. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. आवडल्यास लाईक, शेअर आणि कमेंट नक्की करा. धन्यवाद.